2025 वर्षामध्ये कोणत्या राशी साडेसातीतनं मुक्त होणार आहेत? तर प्रथम मकर रास. मकर राशीला प्रचंड दिलासा मिळणार आहे. मकर राशीची साडेसाती ही 29 मार्च 2025 मध्ये संपणार आहे. त्याचप्रमाणे कर्क रास आणि वृश्चिक राशींची कंटक ढय्या, शनी महाराजांची ढय्या 2.5 वर्षांची ही देखील संपणार आहेत. ह्या तीन राशी ह्यातनं मुक्त होणार आहेत. आणि कोणत्या राशीची साडेसाती येणाऱ्या वर्षात सुरू होणार आहे? तर मेष राशी साडेसाती 29 मार्च 2025 ह्या येणाऱ्या वर्षात सुरू होणार आहे. मार्च नंतर सिंह आणि धनु राशीला देखील शनी महाराजांची ढय्या सुरू होणार आहे, जी 2.5 वर्षाची अडीच की असते. त्याकरता काय करावं हे देखील मी व्हिडिओ बनवेन. मेष राशींच्या जातकांसाठी मी व्हिडिओ बनवणार आहे. साडेसातीमध्ये कुठल्या गोष्टीची काळजी घ्यावी, कोणती उपासना करावी, काहीच काळजी करू नका. साडेसाती सुरू व्हायच्या पूर्वी बऱ्याचदा लोक बिथरून जातात, घाबरून जातात.